काय करते जयश्री?
काय करायला कोणा तुळशीला तयारी केली, वटी ही भरायला लागली की. तुम्ही तर काल विचारलं नाही.
तू आधी तर म्हणे लग्न लावायचं, मग नसतं का सामान बिमान आणलं काय?
आता तुमचं आहे का लक्ष? सारखं काम काम काम, थोडं तरी लक्ष पाहिजे की माणसाचं. आ
आणलं असतं सामान बिमान सगळं.
कसं आणता कवा कसं आणायचे? फोन लावला तर उचलला नाही, दोनदा फोन लावलाय तुम्हाला आज. आ
बरं, वटी भरते का तुळशीची मग?
आ
वटी भर.
भरते की वटी, निवद केलाय ना.
निवद केलाय.
हो, सामान जेवढं घरात होतं तेवढं. आता तुम्हाला फोन केला तर उचललाच नाही तुम्ही.
हां,
आता काल बी तुम्ही लावलं नाही लग्न, आज तरी पुन्हा आहे. मग आज म्हणलं दुपार का असं नाही, ऊन पडलंय की लई पाऊस आता पस्तोर दाना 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 पाऊस बी सुधरू देना, मरणाचा पाऊस यायला लागलाय.
बरं बरं.
ह्याला बी काय झालंय कोणाला तो, सारखा पाऊसच यायला लागलाय.
रांगोळ रांगोळ काढली नाही, काय नाही, रांगोळी बी काढली नाही.
आ आता पाऊस आताशी थांबलाय, एक मिनिट झालं पाऊस थांबलाय त्याला, सारखा पाऊसच यायला लागलाय.
हां,
हो, पानाचा इडा इथं ठेवू का इथं?
पानाचा विडा ठेवून देतो तुळशीपाशी ठेव.
हा
ठेव इथं खाली शंकरापाशी, नाही तुळशीपाशी ठेव. तुळशी ठेव.
येतो.
तुळशीपाशी ठेव.
होय, वाजू द्या फोन कोणाचा आहे ते, नका उचलू. इथं ठेवू काय पानाचा इडा?
हां, ठेव.
आता तुम्ही फोन उचलला नाही, आपलं जसं असेल तसं घरात सामान होतं तेवढं काय नाही, जसं असेल तसं यंदा आपल्याला ते जसं असेल तसंच करायची असते पूजा.
बरं,
करते मी पूजा,
पूजा कर, ओटी भर.
भरते वटी. नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. बघा बघा दाजी म्हणलं तो सामान कसं सांगावं सांगा, ती त्यांच्या कामात, आणि आपण कसं सांगायचं सामान आणायला काम आहे त्यांच्या मागं, कसं सांगावं सामान आणा म्हणून. तर मी म्हणते गाणं आता बरं का दाजी,
हां, म्हण.
जे सामान आहे घरात ते वटी भरली म्हणते मी गाणं, म्हणते म्हणते बांगड्या आहेत ना हिरव्या.
बरं बरं, म्हण एक गाणं मला. हां.
हो, या हो या या हो या शुभ मंगल कार्यास या, वधूवरास आशीर्वाद द्या. या तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली जाणी, टाका हो अक्षदा शुभ मंगल कार्यास या, वधूवरास आशीर्वाद द्या. या तुळशीला लावून कुंकू, कुंकू लावूनी गेली साकू, टाका हो अक्षदा शुभ मंगल कार्यास या, वधूवरास आशीर्वाद द्या. या तुळशीला लावूनी गंध, गंध लावूनी गेले मुकुंद. टाका हो अक्षदा शुभ मंगल कार्यास या, वधूवरास आशीर्वाद द्या. या तुळशीला लावूनी गंध, गंध लावूनी गेले मुकुंद. टाका हो अक्षदा अक्षदा शुभ मंगल कार्यास या, वधूवरास आशीर्वाद द्या. या तुळशीला लावूनी भूका, भूक लावूनी गेले तुका. टाका हो अक्षदा अक्षदा शुभ मंगल कार्यास या, वधूवरास आशीर्वाद द्या. या तुळशीला लावणी दिवा, दिवा लावते मी ग तुळशी. टाका हो अक्षदा अक्षदा शुभ मंगल कार्यास या, वधूवरास आशीर्वाद द्या. या तुळशीला कुर्या सदा मंगल शुभ लग्न सावधान. आता सावध सावध समयाशी वाजवा टाळी तयाशी. कुर्या सदा मंगल शुभ लग्न सावधान. जशी असेल तशी माझी तुळशी माता सेवा. दाजीला लय काम असते, दाजीला चोवीस तास काम असते. फोन केला तर फोन उचलीत नाही, तर म्हणते तर मी सांगितलं असतं, सामान आणलं असतं. आणि कवा पाऊस येते अचानकच कवा बी, पुन्हा पावसात पूजा करा येत नाही. जशी असेल तशी सेवा.
तुळशीचं गाणं म्हण एक मग.
आ
तुळशीचं गाणं म्हण एक.
म्हणू का?
म्हण.
हसत खेळत बायम्या लाविली तुळस, हातस खेळत बायम्या लाविली तुळस. या ग तुळशीच मूळ विठ्ठलाच लकुळ. हसत खेळत बायम्या लाविली तुळस, हसत खेळत बायम्या लाविली तुळस. ह्या ग तुळशीच पान विठ्ठलाच येत ध्यान. हसत खेळत बायम्या लाविली तुळस. ह्या ग तुळशीच्या मंजुळा घालू विठ्ठलाच्या गळा. ह्या ग तुळशीच्या मंजुळा घालू विठ्ठलाच्या गळा. हसत खेळत बायम्या लाविली तुळस, हसत खेळत बायम्या लाविली तुळस. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया, शंभो शिवशंकरा, पार्वती पते शिव, हर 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 महादेव, तुळशी माता की जय.